मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मातोश्री माता भिमाईंचे माहेर असलेल्या मुरबाड तालुक्यातील आंबेटेंबे या गावात भिमाईंची 171वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भिमाई भूमी सामाजिक संस्थेचे अध्यक्ष भाऊसाहेब रातांबे, सरचिटणीस गुरुनाथ पवार यांनी या जयंती महोत्सवाचे अतिशय नियोजनबद्ध आयोजन केले होते. या जयंती महोत्सवात माता भिमाईचे प्रतिमा पूजन, भिक्खू संघाकडून धम्मदेसना व सामाजिक प्रबोधनाचा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. ठाणे जिल्ह्यातील हजारो भीम अनुयायांनी या जयंती महोत्सवाला उपस्थिती लावून माता भीमाईंना विनम्र अभिवादन केले. यावेळी माता भीमाई जयंती महोत्सवाचे अध्यक्ष माजी श्रामणेर शिवरामबाबा धनगर हे होते. इतिहास अभ्यासक संदीप कदम आणि सुप्रसिद्ध व्याख्यात्या सुरेखा पैठणे यांच्या प्रबोधनाच्या व्याख्यानाने उपस्थित हजारो भीम अनुयायी या प्रसंगी मंत्रमुग्ध झाले होते. भारतीय बौद्ध महासभा, ग्रामशाखा, महिला आघाडी विशेष उपस्थित होती. यावेळी समता सैनिक दलाने मानवंदना दिली. या संपूर्ण जयंती महोत्सवाच्या कार्यक्रमाचे महत्त्वपूर्ण सूत्रसंचालन सम्यक संबोधी मंडळ टिटवाळ्याचे प्रकाश गायकवाड आणि दी बुद्धिस्ट सोशल फोरमचे सरचिटणीस गौतम रातांबे सर यांनी बहारदार केले. भीमाईच्या जयंती महोत्सवाला राजकीय, सामाजिक विविध संघटना, पत्रकारिता, पोलीस प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हजेरी लावून माता भीमाईला अभिवादन केले.
विकासाची भाषा बोलतात सारे, विकासाची.
पूज्य भंतेजी अशोक रत्न, पूज्य भंत राहुल रत्न, धम्मदर्शी भंतेजी यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. आपण सर्वांनी साधुकार द्यायचा आहे. आपले धम्मगुरु आहे.
बोलतात सारे विकासाची भाषा, भाषा. बोलतात सारे विकासाची भाषा बोलतात.